नमस्कार माझ्या बालमित्रांनो, नवोदयची परीक्षा ही आजच झालेली आहे आणि माझे विद्यार्थी जे मराठीमध्ये आहे किंवा जे इंग्लिश मीडियमचे आहेत तेही ह्या व्हिडिओ बघू शकतात. यामध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्हाला किती मार्क्स मिळणार आहेत आणि तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही. तर आज आपण सगळ्या प्रश्नांचं उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहेत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर आपण इथे बघू शकता, पहिला जो प्रश्न आपल्याला दिलेला आहे, पहिल्या प्रश्नामध्ये 1 ते 4मध्ये, प्रश्न 1 ते 4मध्ये 4 डायग्राम आपल्याला दिलेले आहेत, ए बी सी डी, आणि या 4 डायग्राम्समध्ये 3 अशा डायग्राम्स आहेत ज्या सेम आहेत आणि एक अशी आहे जी वेगळी आहे, तर तिची निवड आपल्याला करायची. इथे ए बी आणि डी ह्या सारख्या आहेत आणि सी ज्या आहेत त्या आणि सी वेगळ्या आहेत, म्हणून आपलं उत्तर किती आलेलं आहे, सी आलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघू शकता दुसऱ्या प्रश्नामध्ये cross dot plus dot cross असं दिलेलं आहे, किंवा तुम्ही cross dot plus dot cross आडवंही वाचू शकता. तर यामध्ये तुम्ही बघाल की बी सी डी हे जवळपास सारखे आहे आणि ए हे वेगळं आहे, म्हणून याचं उत्तर ए आहे. आता हे उत्तर कसे आले याचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर याचा सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला बनवून त्यामध्ये शिकवेल की हे सॉल्व कसं करायचं आणि ऑप्शन कसा निवडायचा की कोणता बरोबर आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी लगेच तुम्हाला तो व्हिडिओ सगळे प्रश्न सॉल्व करून त्यामध्ये दाखवेल, जेणेकरून तुम्हाला कळेल की कोणत्या प्रश्नाचं उत्तर हे कसे आले आहे. ठीक आहे, तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर तिसरा प्रश्न आपण बघूया, ए बी सी आणि डी, यामध्ये ए बी आणि डी हे तिन्ही ऑप्शन जवळपास सेम आहेत, म्हणजे त्या आकृत्या सेम आहेत आणि डायग्राम्स, आणि सी हा थोडासा वेगळा आहे, सी ही डायग्राम जी आहे ती वेगळी आहे, म्हणून ऑप्शन सी करेक्ट आहे. फोर्थमध्ये आपण बघू शकतो, फोर्थमध्ये बी सी आणि डी हे डायग्रामचे जे ऑप्शन आहेत ते सेम आहेत आणि ए जे आहेत ते कसे आहेत, वेगळा आहे, म्हणून ऑप्शन ए is correct.
त्यानंतर पाचव्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो, फिफ्थ क्वेश्चनमध्ये बघू शकतो आपण की एक डायग्राम आपल्याला इथे दिलेली आहे आणि बाकीच्या डायग्राम्स म्हणजे ABCD ऑप्शनला ती मॅच करायची आहे. तर फिफ्थ क्वेश्चनमध्ये जो बी ऑप्शन आहे तो ऑप्शन दिलेल्या डायग्रामला बिलकुल सेम आहे, म्हणून ऑप्शन बी काय येईल, बरोबर येईल. त्यानंतर 6 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की 6 नंबरच्या क्वेश्चनमध्ये जे डायग्राम आपल्याला दिलेली आहे ती डायग्राम एक्झॅक्ट कोणाला ABCDपैकी कोणत्या डायग्रामला मॅच होते, तर डी डायग्रामला मॅच होत आहे. त्यानंतर 7 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे क्वेश्चनमध्ये ती ABCDपेक्षा बी जो ऑप्शन आहे त्याला एक्झॅक्ट सेम मॅच होत आहे, म्हणून ऑप्शन बी त्याचंही ॲन्सर येईल. 8 नंबरचा जो क्वेश्चन आहे तिच्यामध्ये आपण बघू शकतो की 8 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला जी डायग्राम दिलेली आहे ती डायग्राम ऑप्शन बीला बिलकुल एक्झॅक्ट सेम मॅच होत आहे. ठीक आहे, म्हणून ऑप्शन बी आपलं ॲन्सर येईल. त्यानंतर 9 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे, काय सांगितलं आहे की लेफ्ट साईडमध्ये जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे तिचा एक भाग आपल्याला दिलेला नाही आहे. तर उजव्या बाजूस आपल्याला ABCD option दिलेले आहे. तर दिलेल्या डायग्राममध्ये कोणती डायग्रामचा पार्ट म्हणजे त्या डायग्रामला कोणता पार्ट लागेल ABCDपैकी तो करेक्ट पार्ट निवडून आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर 9 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की बी नंबरचा जो पार्ट आहे तो काय केलेला आहे, तो एक्झॅक्ट काय होतोय, मॅच होतोय, म्हणून ऑप्शन बी काय येईल, त्याचं ॲन्सर येईल. 10 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे तिचा एक पार्ट हा डी नंबरच्या ऑप्शनमध्ये बिलकुल मॅच होत आहे, अगदी सेम आहे, म्हणून ऑप्शन नंबर डी काय येईल, बरोबर उत्तर येईल. त्यानंतर 11 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे तिचा एक पार्ट आपल्याला बी नंबरचा जो ऑप्शन आहे त्याला बिलकुल मॅच होत आहे, म्हणून B option is correct. Okay, तर हे कसं आलं, हे सगळे ॲन्सर कसे आले याचा जर सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल, प्रत्येक क्वेश्चन मी तुम्हाला सॉल्व करून दाखवेल की कोणतं प्रश्नाचं उत्तर कसं आलं. तर याचा सविस्तर व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त कमेंट आल्यास मी तुम्हाला तसा एक व्हिडिओ सविस्तर क्वेश्चनचे ॲन्सर सॉल्व करून टाकेल. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न आपण बघूया. 12 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे ती एक्झॅक्ट ऑप्शन डीला मॅच होत आहे. म्हणजे तिथे ऑप्शन डीमध्ये जो पार्ट दिलेला आहे तो जर आपण लावला तर डायग्राम आपली एकदम सेम होऊन जाईल, म्हणजे बिलकुल व्यवस्थित जशी आहे तशीच आपल्याला दिसेल आणि तो मॅच होईल. दुसरा जो क्वेश्चन आहे 13 नंबरचा, तिच्यामध्ये सांगितलं आहे की 13 ते 16मध्ये, म्हणजे 13 आणि 16 नंबरमध्ये लेफ्ट साईडला ज्या डायग्राम्स आपल्याला दिलेल्या आहेत त्या डायग्राम्स जे 4 नंबरची जी डायग्राम आहे ती आपल्याला ब्लँक सोडलेली आहे. ठीक आहे, तर लेफ्ट साईडच्या 3 डायग्राम्स बघून आपल्याला 4 नंबरची डायग्राम्स कोणती आहे ते ABCD ऑप्शनमध्ये करेक्ट डायग्राम निवडून आपल्याला सांगायची आहे. मग 13 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला 3 डायग्राम दिलेले आहेत. मग चौथी डायग्राम कोणती, तर ABCD ऑप्शनमध्ये 13 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकता की ABCD ऑप्शनमध्ये D नंबरचा ऑप्शन जो आहे तो बिलकुल सेम आहे, म्हणजे बरोबर मॅच होईल, तिघी डायग्रामला बरोबर मॅच होईल. आपण ते कॅल्क्युलेट करून ती ॲज ए ॲन्सर काढलेला आहे, असंच मी नाही सांगत आहे, कॅल्क्युलेट करून काढलेला आहे. 14 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतात की 3 ज्या डायग्राम दिलेल्या आहेत त्याला मॅच कोणती डायग्राम होईल, तर त्याला बी नंबरचा जो ऑप्शन आहे ती डायग्राम एक्झॅक्ट मॅच होईल. नंतर 15 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्या 3 डायग्रामला सी नंबरचा जो ऑप्शन आहे ती एक्झॅक्ट ती डायग्राम का 15 नंबरच्या क्वेश्चनसाठी 4 नंबरच्या इमेजसाठी मॅच होईल. ठीक आहे, 16 नंबरच्या क्वेश्चनमध्ये ज्या 3 डायग्राम आपल्याला दिलेल्या आहे त्यामध्ये चौथी डायग्रामसाठी कोणती डायग्राम येईल, तर सी नंबरचा जो ऑप्शन आहे ती चौथी डायग्राम येईल. अशा प्रकारे हा पण आपण बघितलं. त्यानंतर आपल्याला सांगितलं की 17 पासून 20पर्यंत जेवढे पण क्वेश्चन आहेत तेवढ्या सगळ्या क्वेश्चनमध्ये परत 3 डायग्राम आधी दिलेले आहेत आणि चौथ्या नंबरची जी डायग्राम आहे ती मिसिंग आहे, ती आपल्याला सांगायची आहे की कोणती आहे, आपल्याला ते कॅल्क्युलेट करून सांगायचं आहे. तर मग 17 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्यामध्ये आपण बघू शकतो की पहिल्या 3 ज्या डायग्राम दिलेल्या आहेत त्यामध्ये चौथी डायग्राम कोणती आहे, तर ऑप्शन बी जो आहे ती करेक्ट ॲन्सर आहे. ऑप्शन बी तिथे डायग्राम येईल चौथी. ठीक आहे, 4 नंबरची जी डायग्राम आहे ती बी नंबरच्या ऑप्शनची येईल.
18 नंबरचा क्वेश्चन आपण बघू शकता. त्यामध्ये पहिले तीन जे डायग्राम दिलेले आहेत, तिथे बी नंबरचा जो ऑप्शन आहे ती चौथी डायग्राम म्हणून बरोबर येईल. ठीक आहे. 19 नंबरच्या ऑप्शनमध्ये आपण बघू शकतात की तीन डायग्राम ज्या दिलेल्या आहेत ती जर आपण सॉल्व केलं तर चौथी डायग्राम कोणती येईल? तर ऑप्शन नंबर सी. त्यानंतर 20 नंबरची जो क्वेश्चन आहे त्यामध्ये ज्या तीन डायग्राम आपल्याला दिलेल्या आहेत तिच्यात चौथी जी डायग्राम आहे ती ऑप्शन सी येईल. म्हणजे ऑप्शन सी जी डायग्राम आहे ती बरोबर त्याला मॅच होत आहे. पुढच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू की 21 ते 24 जे क्वेश्चन आपल्याला दिलेले आहेत तिच्यामध्ये ट्रायंगल, स्क्वेअर आणि सर्कल दिलेला आहे डाव्या बाजूला. ठीक आहे ना? म्हणजे लेफ्ट साईडला आपल्याला ट्रायंगल, स्क्वेअर आणि सर्कल च्या स्वरूपात आकृत्या दिलेल्या आहेत. तर म्हणून लेफ्ट साईडला तर आणि ABCD ऑप्शनमध्ये आपल्याला निवडायचं आहे की कोणती डायग्राम त्याच्याशी जुळते. जसे की फर्स्ट 21 क्वेश्चन, 21 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला ट्रायंगल स्वरूपात एक डायग्राम दिलेली आहे. तर आणि ABCD ऑप्शनमध्ये जर आपण सी ऑप्शन बघितला तर एकदम एक्झॅक्ट जो तुकडा आहे तो सी नंबरच्या ऑप्शनचा तो बिलकुल एक्झॅक्ट त्या डायग्रामला जर आपण जोडला तर बरोबर ट्रायंगल आपला तयार होईल. ठीक आहे. त्यानंतर इथे 22 नंबरच्या क्वेश्चनमध्ये, 22 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला तुटलेला रेक्टँगल दिलेला आहे. तर त्या रेक्टँगलचा तुकडा हा ऑप्शन नंबर डी आपण जर बघितला तर ऑप्शन नंबर डी जर आपण त्या 22 नंबरच्या क्वेश्चनच्या रेक्टँगलला जर जोडला तर एक्झॅक्ट रेक्टँगल आपला तयार होईल. क्वेश्चन नंबर 23मध्ये आपण बघू शकतो की हाफ सर्कल दिलेला आहे. तर ABCD ऑप्शनमध्ये सी ऑप्शन जो आहे तो बिलकुल एक्झॅक्ट दुसरा तुकडा त्याचा आहे, तो जर आपण त्याला जोडून बघितला तर आपला बरोबर सर्कल तयार होईल. क्वेश्चन नंबर 24मध्ये आपण बघू शकतो की एक स्क्वेअर तुटलेला दिलेला आहे. तर ऑप्शन नंबर ए जर आपण त्याला लावला, जोडला तर एकदम एक्झॅक्ट जे आहे ॲन्सर ते आपल्याला मिळेल आणि आपला स्क्वेअर तयार होईल. ठीक आहे, म्हणून ॲन्सर काय येईल? Option A. 25 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला सांगितलं आहे, सेम तसंच सांगितलेलं आहे. चार डायग्राम्स आपल्याला दिलेले आहे, पण यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की समजा XY जो आहे तो आरसा आहे, तर आरसाच्या समोर उभे राहून ती डायग्राम तुम्हाला कशी दिसेल. मग 25 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की 25 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्यामध्ये जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे ती आरशाच्या समोर सेम क्वेश्चन ऑप्शन नंबर D जो ऑप्शन जसा आहे तशी दिसेल. क्वेश्चन नंबर 26मध्ये आपण बघू शकतो की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे त्यामध्ये ती जर आरशासमोर आपण बघितली तर ऑप्शन नंबर डी आपल्याला डीमध्ये जी डायग्राम दिलेली आहे तशीच दिसेल. क्वेश्चन नंबर 27मध्ये आपण बघू शकतो की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे ती जर आपण आरशासमोर पकडली तर ती डायग्राम आपल्याला जशी ऑप्शन नंबर एमध्ये डायग्राम दिलेली आहे सेम तशीच दिसेल. क्वेश्चन नंबर 28मध्ये आपण बघू शकतो की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे ती डायग्राम जर आपण आरशासमोर पकडली तर ऑप्शन नंबर सीमध्ये जशी डायग्राम दिलेली आहे ती सेम तशीच दिसेल. त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे ते असे आहेत की 29 पर्यंत पासून 32पर्यंत जेवढे पण क्वेश्चन आहेत तर लेफ्ट साईडला आपल्याला जे प्रश्न दिलेले आहेत, पेपर घेऊन त्याला फोल्ड केलेला आहे आणि त्याला काही होल पाडलेले आहेत. ठीक आहे, तर आपल्याला विचारलेलं आहे की त्या घड्या जेव्हा आपण उघडू म्हणजे जे फोल्ड केलेले पेपर जेव्हा आपण ओपन करू तेव्हा आपल्याला कसे डायग्राम दिसेल, डायग्राम कशी तयार होईल. तर 29 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतात की जर आपण ती डायग्राम ओपन केली, तो जो कागद आहे तो पेपर आहे तो ओपन केला तर ऑप्शन नंबर डी जसा आहे तसा आपल्याला दिसेल. 30 नंबरच्या डायग्राम्समध्ये आपण बघू शकतात की ती जर हेक्झागॉन पेपर जो आहे जो फोल्ड करून होल पाडलेला आहे तो जर आपण ओपन केला तर ऑप्शन बीमध्ये जसं दिसत आहे तसं आपल्याला तो ओपन केल्यानंतर दिसेल. क्वेश्चन नंबर 31मध्ये आपण बघू शकतात की एक स्क्वेअर आपल्याला फोल्ड करून त्याला होल केलेला आहे, तर तो जेव्हा आपण ओपन करू तेव्हा ऑप्शन नंबर सीमध्ये जशी डायग्राम आपल्याला दाखवलेली आहे तसा तो स्क्वेअर केलेला बॉक्स ज्याला होल केलेला आहे तो ऑप्शन नंबर सी सारखा दिसेल. 32 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतो की एक स्क्वेअर दिलेला आहे आणि त्याला रेक्टँगली फोल्ड करून परत स्क्वेअर करून फोल्ड केलेला आहे 32 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आणि मग त्याला होल केलेला आहे. मग जेव्हा तो फोल्ड केलेला पेपर आपण ओपन करू तेव्हा तो कसा दिसेल, तर मग जसं ऑप्शन नंबर ए आहे तसाच तो सेम दिसणार आहे. त्यानंतर पुढच्या क्वेश्चनमध्ये आपण बघू शकतात की 33 पासून 36मध्ये जे दिलेले आहेत क्वेश्चन आपल्याला काही तुकडे आपल्याला दिलेले आहेत पेपरचे आणि सांगितलेलं आहे तुकडे जोडल्यानंतर कशी डायग्राम तयार होईल. तर क्वेश्चन नंबर 33मध्ये जशी डायग्राम दिलेली आहे तर ती डायग्राम जर आपण जोडली तर ऑप्शन नंबर बीमध्ये जशी डायग्राम आहे ती तयार होणार आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 34मध्ये आपण बघू शकतात की जे तुकडे आपल्याला दिलेले आहे ते जर आपण जोडले तर ऑप्शन नंबर जो डी आहे तशी डायग्राम आपल्याला बघायला मिळेल. क्वेश्चन नंबर 35मध्ये जे तुकडे आपल्याला दिलेले आहे ते जोडल्यानंतर ऑप्शन नंबर ए आहे तशी डायग्राम आपल्याला बघायला मिळेल. क्वेश्चन नंबर 36मध्ये आपण बघू शकतात जे तुकडे आपल्याला दिलेले आहे त्यामध्ये जसं सी ऑप्शन आहे तो ऑप्शन आपल्याला ते तुकडे जोडल्यानंतर मिळतील. क्वेश्चन नंबर 37मध्ये आपण बघू शकतात, क्वेश्चन नंबर 37मध्ये जे सांगितलेलं आहे की 37 ते 40 पर्यंत जेवढे क्वेश्चन दिलेले आहेत तर 4 डायग्राम दिलेले आहेत, तिच्यामध्ये डायग्राम अजून लपलेली आहे ती आपल्याला ओळखायची आहे. जसं की एक कोन टाईप 37 नंबरच्या क्वेश्चनमध्ये एक कोन दिलेला आहे, कोन टाईप डायग्राम दिलेली आहे, तर तिच्यामध्ये A B C D option आपण बघू शकतात. तर कोणती डायग्राम जी बिलकुल सेम असेल त्या डायग्रामच्या, तर कोणता ऑप्शन असा आहे की त्याच्या मागची डायग्राम ती आपल्याला वाटेल. तर ऑप्शन नंबर सी आपण बघू शकतात. Option number C correct option आहे आणि तीच डायग्राम तिच्यामागे लपलेली आहे. क्वेश्चन नंबर 38मध्ये आपण बघू शकतात की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे तर एक लाईटाप्रमाणे ती दिसते आहे, वरचा जो लाईट असतो त्याप्रमाणे, तर तिच्या मागची डायग्राम जसं ऑप्शन नंबर सी आहे तशी लपलेली आहे. क्वेश्चन नंबर 39मध्ये आपण बघू शकतात की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे तिच्या मागे एक ट्रीप्रमाणे ती आहे, तर तिच्या मागे ऑप्शन नंबर एमध्ये जशी डायग्राम दिलेली आहे तशी डायग्राम लपलेली आहे. क्वेश्चन नंबर 40मध्ये आपण बघू शकता की जी डायग्राम आपल्याला दिलेली आहे ती डायग्राम ऑप्शन नंबर सीमध्ये जशी डायग्राम दिलेली आहे तशी डायग्राम लपलेली आहे. त्यानंतर आपण दुसरं बघू शकता, पुढचा पेपर आपण बघूया.
पुढच्या प्रश्नांचे उत्तरं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे, म्हणून नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. त्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कसं सॉल्व करायचं आहे ते मी तुम्हाला सॉल्व करून दाखवलेलं आहे आणि उत्तरही सांगितलेलं आहे, म्हणून नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका.